नमस्ते, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचे मी स्वागत करते. आज मी बनवणार आहे Pancake. इथे मी अर्धी म्हणजे एक फुल भरून वाटी असं गुणगुण दूध घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी टाकणार आहे इथं लिंबूचा रस, थोडंसं पाणी टाकून घेतलं याच्यात. आणि दूध हलकंसं गरम आहे, जास्त नाही. आता आपल्याला हे 2-3 मिनटं असंच हे करून घ्यायचं आहे, राहू द्यायचं याला असंच. हे बघा, 1-2 मिनटं झाले. दूध बघा जास्त गरम नव्हतं, हलकंसं गुणगुणं होतं, म्हणजे लई गरम बी नाही आणि थंड बी नाही. हे बघा असं होतं. आता इथे मी केक बनवायची तयारी करते. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मला. आता इथं मी बघा अर्धी वाटी मैदा घेतला आहे आणि अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि इथं साखर घेतली आहे. साखर आपल्याला जशी लागेल तशी. आणि इथं मी खायचा सोडा घेतला आहे, थोडीशी बेकिंग पावडर घेतली आहे. आता हे मिक्स करून घेते. याच्यात टाकणार आहे मी आता मीठ, थोडंसं मीठ टाकणार आहे. आता हे पहिले आता सगळं मिक्स करून घेऊ आपण हे सुकं साहित्य असं सगळं. हे बघा सगळं असं मिक्स करून घेतलं आहे मी. आणि इथं मी 2 चम्मच असं बटर घेतलं आहे. बघा बटर असं इतळल्याला घेतलं आहे. हे पण टाकून आता मिक्स करून घेऊ आपण चांगलं. याच्यामध्ये 2 चम्मच घेतले मी बटर. आता इथं घेणार आहे मी व्हॅनिला एसेन्स, हे पण टाकून आता मिक्स करू. हे बघा आता हे सगळं मिक्स करून घेतले. आता हे दूध मी इथे टाकणार आहे थोडं थोडं करून, जसं आपल्याला लागेल तसं आपल्याला एक बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळ आणि घट्ट नाही करायचं. हे बघा त्याला मी असं थोडं थोडं टाकून हे बनवून घेणार आहे पॅनकेकचं बॅटर. हे बघा असं चांगलं असं घोटून घ्यायचं, हलक्या हाताने घोटायचं याला चांगलं असं एकदम हलकं हलकं. हे बघा ना मिक्स करून घेतलं सगळं चांगलं मी, ना घट्ट ना पातळ, एकदम बघा जसं की आपलं केक पडेल तसं Pancake. बघा इथे तवा ठेवला आहे मी आता गरम करायला. इथं आता मी 1 चम्मच भरून असं टाकणार आहे. तसं आपल्याला पाहिजे लहान मोठे तसं आपण करू शकतो. हे बघा, हे बघा अजून थोडंसं टाकते आणि हलकंसं असं आपल्याला पसरून घ्यायचं आहे, जसे आपल्याला पाहिजे तसे लहान मोठे. हे बघा पलटून घेते. हे बघा इकडून पण आता चांगलं शेकून घेणार आहे मी आणि दुसरं पण असंच बनवून घेणार. हे बघा चांगलं असं मी दोन्हीकडून असं शेकून घेतलं. बघा किती मस्त शेकून घेतलंय. आता मी बाकीचे सगळे असेच बनवून घेते. हे बघा आता दुसरं पण मी असंच बनवून घेतलंय. आता याला पण पलटून घेऊया. हे बघा आणि इकडून पण चांगलं शेकून घेऊ. पण मी आता पलटून घेते. हे बघा किती मस्त झालं आपलं केक, Pancake एकदम मस्त बनवून तयार झाले. आता काढून घेते मी. हे बघा असे लहान मोठे मी Pancake बनवून घेतलेत. हे बघा तुम्हाला जर नुसता मैदा वापरायचा असेल तर वापरू शकता आणि नॉर्मली दूध वापरायचं असेल तर वापरू शकता. हे बघा मी असे छोटे मोठे बनवून घेतलेत. हे बघा इथे चाळणीमध्ये मी पिठी साखर घेतली आहे. आता आपल्याला याच्यावर हलकंसं असं छिडकून घ्यायची आहे. हे बघा, हे बघा तुम्हाला याच्यावर चॉकलेट नाहीतर क्रीम कुठला पण फ्लेवर आवडत असेल टाकू शकता. मी शहद टाकते. हे बघा अजून थोडंसं टाकते. आता याच्यावर ठेवणार आहे मी बटर. हे बघा आता याच्यावर ठेवणार आहे मी बटर आणि तयार आहे आपला Pancake. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.